नमस्कार मंडळी, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. मी जाते रोडला वटपौर्णिमेचा सामान घ्यायला, पूजेचा आंबे वगैरे सगळे पूजाचे साहित्य घ्यायला जाते. चला तर पुढे बघूया. हे बघा, इथे सर्वात आधी मी बांगड्या घेतल्या, त्याच्यानंतर मग मी घेतला गजरा माझ्यासाठी, त्याच्यानंतर घ्यायला आंबे घेतले मी. हे बघा, मग दिशू म्हणत होती मम्मी मला रस प्यायचा, मग आम्ही रस पिला, दिशूला मी रस पिऊ घातला. हे बघा दिशू कशी रस पिते त्याच्यामध्ये बर्फ टाकून छान. मग ज्वेलरी घेतली मी माझ्यासाठी, काही काही ज्वेलरी घ्यायची होती मला छोटी मोठी, मग मी ती घेतली.
हे बघा, वटपौर्णिमेसाठी मी दोन साड्या चॉईस केलेल्या आहे, तर त्याच्यातली कोणती साडी घालायची ते मला हनिका सांगणार आहे.
आम्ही घरी आलो.
कोणती साडी घालायची हनिका?
मम्मी, मला पर्पल कलरची साडी छान वाटली तर तर तू तीच घाल.
ओके ठीक आहे, तर मी पर्पल कलरची साडी घालणार आहे. तर सग मी मार्केटला गेले होते, तर सर्वात आधी मी आधी पूजेचं सामान घेतला. हे बघा, हा पूजेचं सामान घेतला मी. आणि काही मला ज्वेलरी घ्यायची होती छोटी मोठी, तर मी ती ज्वेलरी घेतली. हे बघा, मी तुम्हाला ज्वेलरी दाखवते. माझ्याकडे तशी ज्वेलरी होती, पण मला आवडली तर मी ती घेऊन घेतली. हे बघा, मेहंदीचे कोन घेतले. सुहासिनींना मेहंदी खूप आवडते, तर मी मेहंदीचे कोन पण घेतले लावायसाठी. मेहंदी लावणार आहे मी थोड्या वेळाने, आता दाखवतेच तुम्हाला ते. हे बघा, हे चंद्रकोर टिकलीचे पॅकेट घेतले. दिशू म्हणत होती मम्मी नेल पेंट घे मॅचिंग, तर मी नेल पेंट पण घेतली. हे बघा, साडी पिन घेतली. आणि मला प्रत्येक साडी, कुठलीही साडी असो त्याच्यासाठी मला हिरव्याच बांगड्या आवडतात, तर मी हिरव्या बांगड्या घेतल्या. हे बघा, हिरव्या बांगड्या घेतल्या. बाकीचं सामान माझ्याकडे सगळं होता म्हणून मी बाकीचा काही घेतला नाही. तर मी एवढी खरेदी केली आता बाजारात जाऊन. हे बघा, वटपौर्णिमेसाठी मी माझ्यासाठी मेहंदीचे कोन आणले होते लावायला, पण दोघी माझ्या मागे लागल्या की मम्मी मला मेहंदी लावायची आहे, तर आम्हाला आधी काढून दे. तर मी आधी त्यांना काढून दिली, मग मी काढेल मेहंदी. दाखवा तुमची दोघांची मेहंदी हनु दिशू. हे बघा, त्यांनी मेहंदी लावली. हे बघा, आधी त्यांना मी लावून दिली मी, मग मी लावणार आहे.
उद्या बायकांसाठी एक खास सण आहे वट सावित्री पौर्णिमा आणि त्याच्यासाठी अ, अनेक महिला वेगवेगळ्या प्रकारचा शृंगार करतात. त्यातच आमची ज्योती बघा, एक आता ती उद्या वट सावित्री पौर्णिमेसाठी मेहंदी काढते.
खास वट सावित्री पौर्णिमेची चालली त्यांची ही तयारी.
हे बघा, आज आहे वटपौर्णिमा, पण आज घरी कोणीच नाही आहे, कारण की आज सासूबाईंच्या डोळ्याचं ऑपरेशन होतं, तर ते सगळे दवाखान्यात गेले. पण माझं घर सगळं आवरलं गेलं आहे, स्वयंपाक वगैरे झालेला आहे, मी सगळं रेडी करून ठेवलेलं आहे. हे बघा, हनुदी शिवची आंघोळ करून सगळे टी व्ही बघता येते दोघी जण, आणि त्यांना दोघांना मी जेवण पण देऊन दिलेलं आहे. हे बघा, किचन दाखवते. किचनमध्ये बघा, मी सगळा स्वयंपाक रेडी करून ठेवलेला आहे. म्हणजे घरी कोणी आलं तर मग त्यांना जेवणाला त्रास नको म्हणून मी स्वयंपाक पण रेडी करून ठेवलेला आहे. आणि आता माझी तयारी करण्याच्या आधी माझे केस खूप ओले आहे, तर मी केस ड्राय करणार आहे आधी. सगळ्यात आधी मशीनने केस केस ड्राय करते मी, कारण की लाईन गेलेली होती आमच्याकडे केव्हाची, तर मी आधी मशीनने केस ड्राय करते, दाखवते तुम्हाला. मशीनने आधी मी केस ड्राय करून घेते.
हे बघा, वट पौर्णिमेसाठी माझी मम्मी रेडी झालेली आहे. मेकअप करते आहे ती.
हे बघा, मी पूजेसाठी पूर्ण रेडी झालेली आहे. आता मी पूजेला निघणार आहे. हे बघा, माझ्या पूजेचे ताट रेडी झाले. मी आता चालले वटसावित्री पौर्णिमेच्या पूजेला.
माझी मम्मी पूजेला बसलेली आहे. पूजा चालू आहे बघा त्यांची. हे बघा, पूजा करत आहे ते.
दीदी तसंच राहत ते. बस बस. मम्मी नाही खात.
खरं ना वटी अशीच बघ, पण मला कोणी बसायलाच तयार नाही.
दीदी तिनं फेकून दिला आंबा.
ऐकायलाच तयार नाही.
No, no.